नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देहू येथील इंडसइंड बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रकार मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी पहाटे उघडकीस आला. एटीएम फोडणाऱ्या चोरांना देहूरोड पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी पकडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दोन चोरांना पकडण्यात यश आले आहे तर तिघेजण पळून गेले आहेत. प्राप्त माहितीनुसार देहू आळंदी रोडवरील इंडसइंड बँकेचे एटीएम सेंटर आहे. या एटीएममध्ये मंगळवारी पहाटे पाच जण चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते. सदर आरोपींनी गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम कापण्याचा प्रयत्न केला. मात्र या दरम्यान हा प्रकार स्थानिक नागरिकांना समजला. नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. देहूरोड पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने चोरी करणाऱ्या दोन चोरांना पकडण्यात आले. दरम्यान तीन चोर कारमधून पळून गेले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे मुस्तफा मोबिन खान वय तीस, मुस्तफा मोबिन खान वय पंचवीस, राहणार पिन्नगाव, जिल्हा नुह, हरियाणा अशी आहेत. त्यांच्या तीन साथीदारांमध्ये एक महिला सिया युसुफ खान, वारिस खान आणि आमाद खान यांचा समावेश आहे. या टोळीचा प्रमुख युसुफ खान असल्याचे निष्पन्न झाले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जोएब शेख करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.